ग्रामीण पोलिसांनी सराईत चोरट्यास अटक केली असून त्याच्याकडून 3,15,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात 20 किलो तांब्याच्या तारा पोलिसांनी जमा केल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी या चोरीच्या गुन्ह्याचा आढावा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मृदुला नाईक यांच्या पथकाने या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. संकेत एका CCTVमध्ये त्याचं फुटेज मिळालेलं आहे. पुढे पोलिसांनी कसोशीने तपास करीत या गुन्हेगारास तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत शिवनेरी पेट्रोल पंपावर चोरी करत असल्याच्या CCTV पोलिसांच्या हाती लागला होता. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक मृदुला नाईक यांच्या पथकाने सापळा रचून संशयिताला अटक केली आहे. वाईट रहीम खाते, वय वर्ष 20, महाकाली चौक, 4 नंबर गेट, पवननगर, सिडको. तर दुसरा संकेत विधी संघर्षित बालक जीवन लहानू वडितके, राहणार नाशिक रोड, याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून 3,15,000 एवढा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस यशस्वी झाले आहेत. चार्जिंग पॉईंट केबल चोरी करणार एक मोठं रॅकेट नाशिकमध्ये कार्यरत असून या रॅकेटचा पर्दाफाश पोलीस करणार आहेत आणि ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, विभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश शाखा रवींद्र मगर यांच्या सूचनेप्रमाणे नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी मृदुला नाईक साहेब, पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, पोलीस हवालदार वाजे, गायकवाड, पानझाडे, मराठे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
नाशिक तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विल्होळी या ठिकाणी शिवनेरी पेट्रोल पंपावर केबल वायर जे आहेत त्या कट करून त्याची चोरी करताना त्या बाबतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याबाबत नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सौ मृदुला नाईक आणि त्या ठिकाणचा संपूर्ण स्टाफ यांनी विविध ठिकाणी माहिती घेतल्यानंतर काही संशयितांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे सातपूर भागात राहणारे आरोपी आहेत. त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि साधारणतः 3 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. पुढील तपास नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहेत.